नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने शेतकऱ्यांकरिता या ठिकाणी एक अर्जंट सूचना काढलेली आहे. या सूचनेच्या माध्यमातून काही योजनांकरिता अर्ज करण्याची शेवटची जी तारीख आहे ती अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. मित्रांनो, कोणत्या योजना आहेत तर mahadbt portal अंतर्गत या योजना राबविण्यात येतात. यामध्ये मित्रांनो सिंचन साधने, पाईप व पंप, त्यानंतर बीज प्रक्रिया ड्रम, त्यानंतर पुल्व्हेरायझर, त्यानंतर मनुष्यचलित टोकन यंत्र, त्यानंतर मनुष्यचलित सायकलवर चालणारे सीड ड्रिल, त्यानंतर छोटे तेल घाणा यंत्र, मित्रांनो इत्यादी घटकाचा लाभ घेण्याकरिता अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. मित्रांनो, अर्ज कसा करायचा याबाबत या ठिकाणी आता आपण माहिती पाहूयात. तर मित्रांनो, अर्ज करण्याकरिता सर्वप्रथम या ठिकाणी mahadbt पोर्टलला तुम्हाला ओपन करायचं आहे. mahadbt पोर्टलला ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लॉगिन करायचं आहे. लॉगिन करण्याकरिता तुम्ही वापरकर्ता आय डीच्या माध्यमातून लॉगिन करू शकता किंवा आधार क्रमांक टाकून तुम्ही लॉगिन करू शकता. मित्रांनो, लॉगिन करण्याआधी तुम्हाला या पोर्टलवरती नवीन नोंदणी करणे आवश्यक आहे. नवीन अर्जदार नोंदणी कशा प्रकारे करावी याबाबत या आधीच आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता वापरकर्ता आय डीचा वापर करून आपण या ठिकाणी I D आणि पासवर्ड टाकून त्यानंतर या ठिकाणी दिसत असलेला कॅप्चा कोड या खालच्या रकान्यात टाकून या ठिकाणी आपण लॉग इन करून घेऊयात. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो, अर्ज करण्याकरिता तुम्हाला या ठिकाणी मुख्य पृष्ठ म्हणून हा पर्याय दिलेला आहे. या पर्यायावरती या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर या ठिकाणी अर्ज करा हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. तर या पेजला तुम्हाला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला विविध उपविभाग या ठिकाणी योजनेसंदर्भातले दिसून येतील. तर सर्वप्रथम या ठिकाणी आपण सिंचन साधने अंतर्गत पाईप व पंप करता अर्ज कशा प्रकारे करायचा याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात. तर सिंचन साधने व सुविधा या ठिकाणी पुढे बाबी निवडा म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी क्लिक करून तुमचा तालुका निवडायचा आहे. या ठिकाणी क्लिक करून तुमचं गाव निवडायचं आहे. त्यानंतर मुख्य घटक म्हणून या ठिकाणी दिलेला आहे. तर या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला सिंचन साधने आणि सुविधा हा पर्याय निवडायचा आहे. या ठिकाणी बाब निवडा म्हणून पर्याय आहे. या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला पाईप्स करता अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी पाईप्स म्हणून पर्याय दिलेला आहे. पाईप्सवरती क्लिक करायचा आहे. या ठिकाणी क्लिक करून तुमचा गट क्रमांक निवडायचा आहे आणि या ठिकाणी क्लिक करून जो काही उपघटक आहे तर या ठिकाणी उपघटकांतर्गत तीन पाईपचे प्रकार या ठिकाणी दिलेले आहे. तुम्हाला जो पाईप्स हवा आहे तो पाईप तुम्ही या ठिकाणी निवडू शकता.
निवडल्यानंतर पाईपची लांबी तुम्हाला या ठिकाणी मीटरमध्ये टाकायची आहे. ही माहिती भरून झाल्यानंतर या ठिकाणी एक छोटासा चेकबॉक्स आहे, या ठिकाणी टिक करायचा आहे आणि खाली जतन करा म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाणी उपसण्याचा जो विहिरीतला पंप असतो त्याकरता तुम्हाला अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी pump set oblique engine oblique motor हा पर्याय दिलेला आहे, हा पर्याय या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी क्लिक करून तुमचा गट क्रमांक किंवा सर्वे क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी उपघटक दिलेला आहे, या उपघटकावरती या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला विविध पर्याय या ठिकाणी तुम्हाला दिसून येतील. तर या ठिकाणी इलेक्ट्रिक सिंचन पंप दहा एच पी पर्यंत किमान चार स्टार रेट असलेला I S I B E सह तुम्हाला इलेक्ट्रिक मोटर पंप घ्यायचा असेल तर तुम्हाला हा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. जास्तीत जास्त दहा एच पी पर्यंतचा इलेक्ट्रिक पंप तुम्हाला या ठिकाणी घेता येतो. हा पर्याय निवडल्यानंतर या ठिकाणी या छोट्याशा चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे, अशा प्रकारे टिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे सिंचन साधने व सुविधा अंतर्गत तुम्ही पाईप व इलेक्ट्रिक मोटर करता तुम्ही अर्ज करू शकता. आता इतर घटकाकरता अर्ज कसा करायचा ते या ठिकाणी पाहूयात. इतर घटकाकरता अर्ज करण्याकरता परत तुम्हाला या ठिकाणी मुख्य पृष्ठ म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्ज करा पर्याय दिलेला आहे, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण समोर या ठिकाणी बाबी निवडा म्हणून पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी मुख्य घटक निवडा म्हणून पर्याय आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर तपशीलमध्ये या ठिकाणी तुम्हाला मनुष्यचलित अवजारे हा जो पर्याय दिलेला आहे हा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी यंत्रसामग्री अवजारे उपकरणे या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी टोकन यंत्र म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मशीनच्या प्रकारमध्ये सुद्धा या ठिकाणी फक्त टोकन यंत्र तुम्हाला दिसेल, तर टोकन यंत्र सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या छोट्याशा चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे आणि या ठिकाणी जतन करा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी मनुष्यचलित सायकलवर चालणारे सीड ड्रिल याकरता तुम्हाला अनुदान हवं असेल, अनुदानावरती तुम्हाला या यंत्राची खरेदी करायची असेल तर या ठिकाणी तुम्हाला टोकन यंत्र तुम्ही या ठिकाणी जे निवडले होते या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पेरणी यंत्र हा पर्याय या ठिकाणी दिसून येईल, तर या पर्यायाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर मशीनचा प्रकार म्हणून हा जो पर्याय या ठिकाणी दिलेला आहे या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मनुष्यचलित सायकलवर चालणारे पेरणी यंत्र हा पर्याय या ठिकाणी दिसेल, तर या पर्यायाला सिलेक्ट करायचं आहे. आणि परत एकदा या ठिकाणी अशा छोट्याशा चेकबॉक्सवरती अशा प्रकारे टिक करायचं आहे आणि जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आता हे अर्ज पुढे कसे सबमिट करायचे याबाबत या आधीच आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ बनविलेले आहे, त्या व्हिडिओंची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तसेच आपल्या चॅनलवरती जाऊन सुद्धा तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे या योजनांकरता तुम्हाला अर्ज करून अनुदानाचा लाभ या ठिकाणी मिळविता येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.